गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? आजच्या सकाळची सुरुवात आमच्या बाबांच्या काकडा म्हणण्यापासून झाली. गावाकडे ते दररोज 4ला उठून सकाळी भगवान बाबाच्या मंदिरामध्ये काकडा म्हणतात आणि गावातील सर्व लोकांची सुरुवात ही त्यांच्या काकडा ऐकण्यापासूनच होते सकाळी.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊली हाची वर देई ठेवून राई हृदय माझ्या तुका म्हणी का आवडी.
त्यानंतर आईने कणिक मळून घेतली होती. मी तोपर्यंत यांच्या टिफिनसाठी वाटाण्याची भाजीची तयारी करत होते, श्लोकच्या आणि यांच्या. नंतर हरभऱ्याची भाजी आमच्या सर्वांसाठी बनवली. इथे ही वाळलेली हरभऱ्याची भाजी जी असते ना, ती तयार केलेली आहे, जी शेतातून खुडून आणतात, जी ओलीच असते. नंतर ती आणल्यानंतर घरी वाळू घालावं लागते. ती अशी बेसनात तयार केली तर खूप छान लागते. इथे चालू आहे मम्मीच्या पोळ्या. इथे दोघे आई दळण करत बसल्या होत्या, तोपर्यंत मी साईड सावरून घेतलं. गॅस होता, भांडे आहे. नंतर आम्ही बाकी सर्वावरून मी काव्यांशला स्कूलमधून आणायला गेले होते आणि संध्याकाळी एका ठिकाणी पण जायचं होतं आम्हाला सर्वांनाच. स्कूलमध्ये गेला होता? काय केलं तू स्कूलमध्ये?
मी स्कूलमध्ये मला मॅम म्हणत होता.
मॅम काय म्हणत होते?
मला मॅम स्टडी नाही दिली.
स्टडी नाही दिली?
हां.
मग काय दिलं आज?
काय नाही दिली.
काही नाही दिली?
नाही.
तुम्ही आज रनिंग नाही केली का?
नाही केली मी रनिंग.
का बरं? आणि तुझ्या फ्रेंड्सनी केली का?
केली.
आणि तू का बरं नाही केली?
मी नाही केली.
का बरं नाही केली?
मला मला ये दोस्त करते दोस्तो.
काय करती?
दोस्तीच्या.
हां?
दोस्तीच्या.
तुझे फ्रेंड्स काय करती?
दोस्तीच्या.
तर संध्याकाळी आम्ही एका रिलेटिव्हच्या बड्डे पार्टीला आलो होतो. तर असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.